नमस्कार श्रोते हो। स्वागत आहे पद्मश्री पुरस्काराने सन्मानित सुधामूर्ती लिखित लीना सोहनी अनुवादित आजीच्या पोतडीतल्या गोष्टी आपण ऐकत आहोत गोष्टी कथा दृष्टांत हा आपल्या संस्कृतीला लाभलेला समृद्ध वारसा आहे यातून मिळणारा प्रेरणास्त्रोत यातून मिळ झरझरणारा झरा या सगळ्या जर गोष्टी आपल्याला एक नाविन्याची पर्वणी देत असतात आणि हीच हाच पर्वणीचा गाभा आपल्या या कथा गोष्टींमध्ये लपलेला असतो दडलेला असतो तोच शोध बोध घेण्यासाठी आणि सुधामूर्ती लिखित या विचारांचा वारसा समृद्धतेने जपण्यासाठी आपण या गोष्टी वाचनाचं आयोजन केलेलं आहे तर ऐकूयात आजची गोष्ट गोष्टीचं शीर्षक आहे डॉक्टर डॉक्टर अशाच एका उन्हाळ्यातल्या रखरखीत दुपारी एक म्हातारा एका गावातल्या गल्लीतून चालला होता तो खूप थकला भागलेला आणि तहानलेला सुद्धा होता रस्त्यातच कडेला त्याला एक छोटस किराणामालाचं दुकान दिसलं त्यावर पत्र्याचं छप्पर होतं आणि त्याच्या भिंती मातीच्या होत्या दुकानदार माश्या गुंगावत होत्या हातातल्या पंख्यानं वारा घेत घेत एकीकडे तो त्यांना हाकलत होता दुकानाच्या समोरच एक लाकडी बाक होता संध्याकाळ झाली आणि तप्त जमीन जराशी थंड झाली की गावकरी तिकडे येऊन त्या बाकावर बसत तो म्हातारा दुकानाजवळ आला आणि त्या बाकावर पाठीवर बसला तो इतका दमला होता की जरा वेळ त्याच्या तोंडून शब्दही फुटेना अखेर त्यानं कसं बस तोंड उघडलं आणि एकच शब्द उच्चारला पाणी त्या गावात गेल्या काही वर्षापासून कडक दुष्काळ पडला होता गावाच्या जवळच एक भल मोठं वाळवंट होतं मुळातच त्या गावात वर्षातून एकदा थोडासा पाऊस पडायचा गावच्या विहिरी आणि तळी त्या पाण्यानं कशी बशी भरत पण गेल्या दोन वर्षात तर या गावात अजिबात पाऊस नव्हता एका दूरवरच्या झऱ्यावरून गावकरी पाणी भरून आणत आणि त्यावरच काम भागवत रोज सकाळी गावातली बाया माणसं डोक्यावर कळशा आणि हातात बादल्या घेऊन त्या झऱ्यावर जात आणि जमेल तेवढं पाणी वाहून आणत मग दिवसभर तेवढंच पाणी ते पुरवून पुरवून वापरत असत त्यामुळे साहजिकच या इतक्या मौल्यवान पाण्याचा एक थेंब सुद्धा वाया घालवण्याची कुणाचीही तयारी नसे ते जरी खरं असलं तरी इतक्या म्हाताऱ्या थकलेल्या आणि तहानेनं व्याकुळ झालेल्या माणसानं जर प्यायला पाणी मागितलं तर त्याला नाहीतरी कसं म्हणायचं त्या त्या दुकानदाराचं नाव रवी तो मनानं खूप कनवाळू होता आपल्या एक पाणी म्हाताऱ्याला दिलं म्हाताऱ्यानं त्या घटाघटा पिऊन टाकलं मग तो म्हणाला आणखी द्या आणि रवीनं पाणी देण्याची वाट सुद्धा न बघता त्यानं पुढे जाऊन ती कळशी ओढून घेतली उचलून सरळ तोंडाला लावली आणि रवीचा दिवसभराचा पाण्याचा साठा एका दमात पिऊन संपवला बिचारा रवी आता करणार काय तो तो नुसता हताश होऊन बघत राहिला मग तो स्वतःशी म्हणाला असू दे मी कुणाच्या तरी गरजेला उपयोगी पडलो ना आता त्या अनोळखी म्हाताऱ्याला जरा बरं वाटलेलं दिसत होतं ती कळशी रवीकडे परत देऊन तो समाधानानं हसला त्याचं ते हास्य पाहून रवीचं हृदय भरून आलं तो म्हातारा रवीला म्हणाला मुला नेहमी असाच कनवाळूपणे वाघ तुला सतत सगळ्यांचे आशीर्वाद लागतील मग आपली काठी उचलून खुरडत खुरडत तो रस्त्यानं पुढे निघाला तो अनोळखी म्हातारा बघता बघता दिसेनासा झाला मग रवी आपल्या दुकानाकडे परत आला दुपारी उन्हाची तीव्रता अधिकच वाढली रवीचं डोकं काही वेळापासून दुखू लागलं होतं बघता बघता त्याची डोकेदुखी इतकी वाढली की आता आपलं डोकं फुटेल की काय असं त्याला वाटू लागलं त्याचे ओठ सुकून गेले होते त्याचा घसा सुकून कोरडा पडला होता ठणकत होता त्याला घोटभर पाणी तरी हवंच होतं पण त्या अनोळखी म्हाताऱ्यानं तर सगळंच पाणी पिऊन संपवलं होतं तरी सुद्धा रवीनं ती कळशी उचलून तोंडाला लावून जवळजवळ उपडी करायला घेतली निदान एखाद दुसरा थेंब तरी शिल्लक असेल या आशेनं त्यानं ती कलती केली तर काय पाण्याचा मोठा ओघ बाहेर आला त्याच्या चेहऱ्यावर पाणी सांडलं त्यानं अधाशासारखं ते पाणी पिऊन घेतलं ते गोड होतं त्यानं तो एकदम ताजा तवाना होऊन गेला त्याची तहान तर भागलीच पण त्याची डोकेदुखी पण जादूची फुंकर घातल्यासारखी थांबली रवी त्या कळशीकडे बघतच राहिला आत्ता नक्की काय घडलं असावं ते त्याला समजेना तो विचार करत होता इतक्यात लंगडा त्याच्या दुकानात शिरला करीम एक तरुण मुलगा होता बऱ्याच वर्षापूर्वी झालेल्या अपघातात त्याचा एक पाय जखमी झाला होता तेव्हापासून तो एका पायानं अधू होता जेव्हा त्याची प्रकृती ठीक नसायची तो थकलेला असायचा तेव्हा तर सर्वांना त्याचं लंगडणं अधिकच जाणवायचं करीमनं सुद्धा दुकानासमोरच्या बाकड्यावर बैठक मारली अगदी त्या म्हाताऱ्याप्रमाणे करीम सुद्धा धापा टाकत होता मग त्यानं खिशातून वाणी सामानाची यादी बाहेर काढून रवीला दिली रवीनं यादीतली एक एक गोष्ट वजन करून पुढ्या बांधायला सुरुवात केली तोपर्यंत करीमनं बाकड्यावर बसून जेवणाचा डब्बा खायला सुरुवात केली अखेर त्यानं रुमालाला तोंड पुसलं आणि रवीच्या पाण्याच्या कळशीकडे बोट दाखवत म्हणाला मी जरा घोटभर पाणी पिऊ का इतका उन्हाळा आहे ना रवी डाळ मोजून देण्याच्या गडबडीत होता तो वर सुद्धा न बघता म्हणाला अहो माझ्याकडे पाणी असतं तर मी तुम्हाला नक्की दिलं असतं पण मघाशी कुणीतरी त्यातलं बरंचसं पाणी पिऊन संपवलं होतं आणि जे काही थोडंफार शिल्लक होतं ते नंतर मी पिऊन टाकलं मला बरं वाटत नव्हतं ना मित्रा तू हे काय भलतंच बोलतो आहेस तुझी कळशी पाण्यानं भरून ओसंडून चालली आहे मला अगदी स्पष्ट दिसतंय करीम म्हणाला करीम त्याच्या समोरच पेला भरून पाणी घेतलं आणि तोंडाला लावून घटाघटा प्यायला मग विना वाणी सामानाचे पैसे भरून सामान उचलून तो निघून गेला पण हे काय आता तो लंगडत नव्हता व्यवस्थित चालू शकत होता रवी त्याच्याकडे टक लावून बघत राहिला हे काय चाललंय त्याला काही केलं उंगत नव्हतं कदाचित आपल्याला भास झाला असेल असा विचार करून तो आपल्या दुकानात परत गेला आणि आतल्या थंड वातावरणात त्यानं छानपैकी ताणून दिली त्याला जरा वेळानं दचकून जाग आली कुणीतरी त्याला जोर जोरात हाका मारत होतं त्यानं डोळे उघडून जोरात चोळले आणि पाहिलं तर समोर करीम उभा होता आत्ता त्याचं बोट धरून त्याची लहान बहीण फातिमा सुद्धा उभी होती भाऊ उठ ना आम्हाला तुमची मदत हवी आहे क क काय झालं काही अडचण आहे का ही फातिमा तापानं फणफणली आहे मग डॉक्टरकडे घेऊन जा ना तिला इथे वाण्याच्या दुकानात कशाला आणलंय करीम त्याच्याकडे आश्चर्यानं क्षणभर बघत राहिला मग जरा वेळानं म्हणाला म्हणजे तू माझी इतकी मदत केलीस आणि तुला काहीच माहीत नाही हा माझा पाय गेली किती वर्ष मी लंगडतोय पण आज तो आपला आपण बरा झाला आहे आणि तोसुद्धा मी तुझ्या जादूच्या कळशीचं पाणी प्यायल्यावर लगेच जरा आमच्या फातिमाला पण त्या कळशीतलं पाणी प्यायला दे ना मला खात्री आहे तिचा ताप लगेच पळून जाईल रवी आश्चर्यानं थक्क झाला जादूची कळशी बरं करणारं पाणी हां करीम नक्की काय म्हणत होता पण तरीही काही न बोलता त्यानं कळशी फातिमा समोर धरली तिने त्यातलं थोडं पाणी प्यायलं आणि ती तिथेच बाकावर टेकली काही क्षणातच परत मान वर करून म्हणाली हे खरं आहे भाऊ मी आता खरंच बरी झाली आहे लवकरच ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली रवी गावातला एक शांत कनवाळू किराणा मालाचा व्यापारी आता एका जादूच्या कळशीचा मालक होता त्यातलं पाणी प्यायल्यावर कुणाचाही कोणताही रोग बरा होऊ शकत होता रोज रात्री रवी ती पाण्याची कळशी दुकानातच ठेवायचा दुसऱ्या दिवशी सकाळी ती पाण्यानं ओसंडून वाहत असायची शीतल मधूर पाण्यानं रोज सकाळपासून रुग्णांची आणि त्यांच्या नातेवाईकांची रवीच्या दुकानासमोर रीघ लागायची प्रत्येकाला रवी त्या कळशीतलं पाणी प्यायला द्यायचा त्यानंतर त्यांना बरं वाटल्याचं सांगून ते निघून जायचे ती कळशी सदोदित भरलेलीच असायची आपण ज्या म्हाताऱ्याला मदत केली त्यांना कृतज्ञतेपोटी आपल्यालाही देणगी दिलेली अस असं त्यानं मनोमन जाणलं रोज सकाळी उठल्यावर तो मनातल्या मनात त्या म्हाताऱ्याचे आभार मानायचा लवकरच त्याच्या त्या ते छोट्याशा दुकानाचं एका रुग्णालयात रूपांतर झालं रवी मात्र त्या पाण्याचा लोकांकडून काहीही मोबदला घेत नसे तो त्यांना ते विनामूल्य पुरवत असे लोक आपण होऊन पैसा अडका भेटवस्तू असं ठेवून जात काही लोक तर त्याला काहीच देत नसत पण तरीही तो मात्र समाधानी होता एक दिवस एका धनाढ्य माणसाचा नोकर त्याच्या दुकानात आला आणि म्हणाला माझे धनी आजारी आहेत माझ्यासोबत चल आणि त्यांना तुझ्याकडचं पाणी प्यायला दे त्यावर रवी म्हणाला तुमच्या मागे लोकांची केवढी मोठी रांग लागली आहे ती पाहिलीत ना त्यांना मदत करायची सोडून मी असा तुमच्याबरोबर तुमच्या धन्याकडे कसा काय येऊ ही गरीब बिचारी माणसं इतका वेळ या टळटळीत उन्हात वाट बघत कशी काय थांबू शकतील त्यापेक्षा तुमच्या धण्यालाच इथे यायला सांगा आणि मी त्यांना माझ्या जवळचं पाणी प्यायला देईन त्यावर नोकर म्हणाला रवी या गोरगरीब माणसांना मदत करून तुला काय मिळणार थोडेफार पैसे थोडा तांदूळ आणि टाळ त्यापेक्षा माझ्या धन्याच्या घरी चल ते तुला वाटतेल तेवढा पैसा देतील भेट वस्तूंचा वर्षाव करतील तुझ्यावर निदान या महिन्यात तरी तुझी आणि तुझ्या कुटुंबाची अन्नधान्याची चिंता मिटेल रवीला मोह पडला त्या नोकऱ्याचं म्हणणं खरंच होतं केवळ एका माणसाला बरं करून त्याचा आणि त्याच्या कुटुंबियांचा महिनाभराचा जेवणाखानाचा प्रश्न चुटकीसरशी सुटणार होता मग रवीनं बाहेर जाऊन दुकानापाशी जमलेल्या सगळ्या लोकांना दुसऱ्या दिवशी यायला सांगितलं आणि स्वतः त्या नोकराबरोबर त्याच्या धन्याकडे गेला अशा रीतीनं हळूहळू रवी बदलत गेला एकेकाळी याच रवीला आजारी गोरगरीब लोकांचं दुःख आणि वेदना बघवत नसे पण आता मात्र तो दररोज आपल्याकडे किमान एक तरी श्रीमंत रुग्ण यावा आणि त्यानं आपल्याला भरपूर बिदागी द्यावी अशी वाट बघू लागला हळूहळू दिवस जात होत ऋतुचक्र अव्याहत चालू होतं परत एकदा उन्हाळा आला रवी आपल्या त्या जुन्या पुराण्या दुकानात हिशेब लिहित बसला होता इतक्यात एका म्हाताऱ्याचा आवाज त्याच्या कानावर पडला मुला पाणी त्यानं दचकून वर पाहिलं आपल्याला जादूच्या पाण्याची देणगी देणारा तो म्हातारा हाच तर नसेल ना त्याच्या मनात आलं पण त्या म्हाताऱ्याच्या अगदी मागे चिटकून खुद्द राजाचा दूत उभा होता ए लवकर चल माझ्याबरोबर तो दूत रवीवर खेकसला राणी साहेबांना एक डास चावला आहे पाणी तो म्हातारा पुन्हा दिनवानेपणानं म्हणाला राणीसाहेब आजारी आहेत तो दूध जोरात ओरडला रवीनं एकदा त्या दूताकडे आणि मग त्या म्हाताऱ्याकडे पाहिलं एका बाजूला तो कळकट केविलवाना म्हातारा कदाचित यानंच आपल्याला ती, ती जादूच्या पाण्याची देणगी दिली असेल किंवा नसेल सुद्धा नक्की काहीच सांगता येत नाही तर दुसऱ्या बाजूला खुद्द राजाचा दूत मग रवीच्या डोळ्यासमोर सुवर्णमुद्रा नाचू लागल्या राणी साहेबांना बरं केल्यानंतर निश्चितच त्याला सुवर्णमुद्रांचा लाभ होणार होता मग आता काय करायचं ते तर ठरलंच त्यानं आपली कळशी उचलली आणि म्हाताऱ्याकडे वळून म्हणाला काका जरा वेळ इथेच थांबा मी लगेच जाऊन येतो राजाच्या त्याला रथात बसवलं घोडे जोरात दौडू लागले राजवाड्यात पोहोचल्यावर त्याला तातडीनं राणीकडे नेण्यात आलं तिच्या हातावर डास चावल्याच्या खुणा होत्या ती त्या खुणांकडे दुःखानं बघत बसली होती त्यानं एक पेला घेऊन त्यात कळशीतलं पाणी ओतण्यासाठी कळशी कलती केली पण आतून काहीच बाहेर येईना परत परत त्यानं कळशी कलती केली तरीही एक भरही पाणी बाहेर येईना मग त्यानं कळशी चक्क उपडी केली तरी काही नाही त्यानं कळशीच्या आत डोकावून पाहिलं तर ती ठणठणीत कोरडी होती तू भामटा आहेस राजा रागानं म्हणाला आजवर माझ्या राज्यातल्या लोकांना तू अशा फसवत आला आहेस चालता हो इथून आणि तुझ्या या जादू टोण्याविषयी परत मला काही एक ऐकायचं नाही परत तू या गोष्टीचा उच्चार जरी केलास तरी मी तुला माझ्या राज्यातून हद्दपार करीन समजलं असं म्हणून राजा आपल्या राणीची समजूत घालण्यासाठी वळला ती डासांच्या चाव्यामुळे आलेल्या फोडांवर आसवा गाळत बसली होती रवी सावकाश चालत आपल्या गावात परत आला तो आपल्या दुकानाकडे गेला तिथे कुणीच नव्हतं आपल्याकडे काही वेळापूर्वी पाण्याची याचना करणाऱ्या त्या म्हाताऱ्याचा त्यानं खूप शोध घेतला पण म्हातारा कुठेच नव्हता तो मोठ्यांदा ओरडून म्हणाला काका मी चुकलो मला माफ करा तुम्ही परत या मी तुम्हाला पाणी देतो पण त्यावर काहीच उत्तर आलं नाही मग रवीला कळून चुकलं हाच म्हातारा एक वर्षापूर्वी त्याला भेटला होता गेल्या काही दिवसात प्रेमानं आणि निरपेक्ष बुद्धीनं त्यानं इतक्या लोकांना रोगमुक्त केलं होतं त्या ते सर्वांची त्याला आता आठवण होऊ लागली त्या लोकांनी पण त्याच्यावर किती जीवापाड प्रेम केलं होतं त्याला मनापासून आशीर्वाद दिले होते त्या लोकांनी त्याच्यासाठी कितीतरी छोट्या छोट्या भेटवस्तू आणल्या होत्या कधी आपल्या बागेतली भाजीची झु जुडी तर कधी धान्य किंवा आणखी काही त्याच्या त्या ते जादूच्या पाण्याचा मोबदला त्यांनी त्यांच्या परीनं चुकता करण्याचा मनापासून प्रयत्न केलाच होता खरंच आपण इतके स्वार्थी कसे काय झालो ज्या लोकांना आपली सर्वात जास्त गरज आहे त्यांच्याकडे आपण कसं दुर्लक्ष करू शकलो त्याच्या मनात आलं रवीला त्या म्हाताऱ्यानं जी आगळीवेगळी शक्ती दिली होती त्याचा जेव्हा तो दुरुपयोग करू लागल्याचं त्याच्या लक्षात आलं तेव्हा त्यानं ती परत घेतली पण काही हरकत नाही रवी स्वतःशी हसून म्हणाला त्यानं त्या पाण्याच्या मोबदल्यात आजवर बरीच धनदौलत जमा केलेली होती आता त्याच संपत्तीचा वापर करून आपण आपल्या गावात एक खराखुरा वैद्य आणायचा असं त्यानं ठरवलं एकदा वैद्यकशास्त्राचं व्यवस्थित ज्ञान असलेला माणूस गावात आला की तो त्याच्या औषधांनी गावातल्या रुग्णांना बरं करेल मग कुणालाच अशा जादू टोण्याची आणि मंत्रतंत्राची गरज भासणार नाही असं त्याच्या मनात आलं त्या दिवसानंतर रोज सकाळी रवी आपली कळशी घेऊन झऱ्यावर जाई आणि तिथल्या स्वच्छ ताज्या पाण्यानं ती भरून आणून दुकानात समोरच्या बाजूला ठेवी तो रोज त्या म्हाताऱ्याची वाट पाही कधीतरी तो म्हातारा आपल्या दुकानात परत येईलच पण तोपर्यंत या गावातील रुग्णांच्या सेवेसाठी आपण एक खराखुरा वैद्य या गावात आणूच असा मनोमन निश्चयच करून टाकला न, आपली गोष्ट बसलेल्या चार चिमुकल्या चेहऱ्यांकडे रोखून पाहिलं रघु विचारात गडून गेला होता आजी त्याच्याकडे बघून हसली मग मुलांनी ओरडून दंगा करायला सुरुवात केली आजी आणखी एक गोष्ट सांग ना त्यावर आजी म्हणाली अ एका दिवशी खूप गोष्टी सांगणं बरोबर नाही एक लाडू खाल्ला तर तो गोडगोड लागतो छान लागतो पण सारखेच जर लाडू खात बसलात तर त्यातली मजा निघून जाईल ना जा बरं अंगणात जा आणि खेळा मी तुम्हाला उद्या आणखी एक गोष्ट सांगेन मग ती उठली आणि रात्रीच्या स्वयंपाकाचं बघण्यासाठी स्वयंपाक घरात निघून गेली रसिक श्रोते हो आजची गोष्ट आपल्याला कशी वाटली आपला असा काही अनुभव आहे का आपल्या आजूबाजूला असं काही घडलंय का की खूप चांगलं वागता वागता एकदमच लक्षात आलं आणि थोडंसं विचारांतर झालं आणि मग आलेला अनुभव अशा काही गोष्टी असतील असा काही अनुभव असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा विचारांची देवाणघेवाण करण्याचा हा छोटासा प्रयत्न आपल्याला कसा वाटला नक्की कळवा पुन्हा भेटूयात आपण सुधा मूर्तीजींच्या नवीन गोष्टींच्या गोष्टींसहित तोपर्यंत धन्यवाद